आंतरराष्ट्रीय पातळीवर कोल्हापुरी चप्पलची कॉपी केल्याच्या प्रकारावरून गेल्या काही दिवसांपूर्वी देशभरात संतापाची लाट होती. यानंतर एका इन्फ्लुएन्सरने Kolhapuri Chappal बनावट आहे असे म्हणत कोल्हापूर येथील शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या चप्पल लाईनचे दृश्य दाखवले होते. यावरून व्यापारी असोसिएशनने आक्षेप घेतला असून यावरून आता नवा वाद उफाळला आहे.
जे 4-5 दिवसापूर्वी अनुराग म्हणून जी व्यक्ती होती त्यांनी जे स्टेटमेंट दिलं होतं, जे कोल्हापुरी चप्पल ही छत्रपती शिवाजी मार्केटमध्ये डुप्लिकेट मिळते, हे आम्ही कुठल्याही दुकानदारांना आम्हाला मान्य नाही आहे. हे त्यांनी त्यांच्या मनाचं उठवलेलं आहे. आज जे आम्ही स्वतः निवेदन दिलं होतं, कोल्हापूर जिल्हा फुटवेअर असोसिएशन आणि चेंबर्स ऑफ कॉमर्सने जे आम्ही निवेदन दिलं होतं ते प्राडा कंपनीने सुद्धा मान्य केलेलं आहे की बाबा ही चप्पल जी आहे ही कोल्हापुरी आहे. आणि त्यांनी जे त्यांच्या प्रसिद्धीसाठी त्यांनी हे फेक बोललेलं आहे, हे त्यांनी जरी आत्ता मान्य केलं असेल तरी ते आम्हाला मान्य नाही आहे. भविष्यात उद्या कोणी येऊन परत आणि असं म्हणाल की बाबा डुप्लिकेट चप्पल आहे म्हणाल, हे म्हणून आम्ही आत्ता त्यांना माफी केलेली नाही आणि ह्याच्या भविष्यात पुढे कोणीही करू नये असं बोलू नये. आज आमचा समाज एकजुटीनं आहे असंच राहणार आणि आम्हाला प्राडाला आम्ही हिसका दाखवलेला आहे आमचा कोल्हापुरी, तर भविष्यात आणि उद्या कोणीही म्हणाल की बाबा ही कोल्हापुरी चप्पल छत्रपती मार्केटची डुप्लिकेट विकतात, तर त्याच्यावर आम्ही भविष्यात कायदेशीर कारवाई करणार आणि त्याला आम्ही गप बसणार नाही, त्याला आम्ही पायताना हिसका दाखवणार कोल्हापुरी. बस आमचं निवेदन एवढंच आहे की छत्रपती शिवाजी मार्केटलाच फक्त कोल्हापुरी चप्पल ओरिजिनल मिळते. ते शाहूकालीन 150 वर्षापूर्वीचं मार्केट आहे, हे कोणीही पुसू शकणार नाही या मार्केटला. आणि भविष्यात सगळे मार्केट बंद होतील पण आमचं मार्केट हे अजून भविष्यात राहणार.
कसं परवा एक व्हिडिओ व्हायरल झाला, मैत्री चॅनल काहीतरी होतं ते, आणि त्यामध्ये अनुराग कोकटकर हा व्यक्तीने वक्तव्य केले की चप्पल मार्केटमध्ये जी चप्पल विकली जाते ती फेक आहे असं वक्तव्य केलं. आणि आमचं चप्पल मार्केट हे शाहूकालीन फार वर्षापासून 150 वर्षापासून आमचं मार्केट फार चांगलं मार्केट आहे. आणि त्याच्यामध्ये काय त्यानं म्हटलं की चप्पल कोल्हापुरी फेक आहे. एका दुकानावर ॲक्च्युली आमचे 7 ते 8 कुटुंब चालतात, 150 दुकान आमचे पसरले आहेत आजूबाजूला, आणि त्याच्यावर कारागीर वर्ग चालतो. आणि त्याच्यावर हे व्यक्ती केलं, त्यानं चुकीचं केलं, त्याच्यावर आम्ही हस्तक्षेप घेतला. आणि दुसरी गोष्ट, प्राडानं जी चप्पल लॉन्च केली ती चप्पल आमची कोल्हापुरीच आहे हे आम्ही पटवून दिलेलं आहे आणि त्यांनी देखील मान्य केलेलं आहे. आणि हा व्यक्ती सांगतो की चप्पल ही कोल्हापुरी नाही, मग त्याच्यासाठी आम्ही फार लोकांनी सगळ्यांनी विचार करून त्याला समजूत घालण्याचा प्रयत्न सांगितल्यावर त्याने स्वतःहून मान्य केलेलं आहे.
समोर बघा.
आणि ह्याच्यासाठी आमचं कायम मार्केट असंच चालत राहावं, चांगला व्यवसाय वाढावं, ह्याच्यापासून आमचा कुणाला व्यवसायामध्ये कुणाच्या आता कसं बाहेर चपला डुप्लिकेट विकला जातात, काही जातात, आमच्या कोल्हापुरी छत्रपती शिवाजी मार्केट कोल्हापुरी ओरिजिनल चप्पल विकली जाते नाही, पारंपरिक आहे, पिढ्या आणि पिढ्या चालत आलेलं मार्केट आहे शाहूकालीन, आणि तिथंच तुम्हाला चांगली चप्पल मिळणार हे व्यक्ती आम्हाला बोलायचं होतं.
तर पुढं काय ॲक्शन घेणार आहात का तुम्ही? कारण की सगळीकडेच याचं चुकीचे मेसेज व्हायरल होतात.
तुमच्या या व्यवसायावर अनेक रोजगार टिकलेले आहेत.
नेहमीच हे सगळं.
याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना तुम्ही संघटना म्हणून काय भूमिका घेणार आहे का नाही?
बरोबर. संघटना म्हणून भूमिका म्हणजे अशी आहे की आम्ही आता कारागीर वर्ग सगळे एकत्र येऊन सगळं आम्ही मोठं चांगलं कार्य चप्पल बनवण्याचं, डिझाईन बनवण्याचं फार मोठं नवीन टेक्नॉलॉजी आता नवीन टेक्नॉलॉजी आम्ही आता ॲक्सेप्ट करत आहोत.
समोर बघा, समोर बघा.
आणि शासनानं पण आम्हाला ट्रेनिंग सेंटर, शासनानं पण भाग घेऊन आमच्या नवीन वर्ग कारागीर वर्गांना ट्रेनिंग सेंटर उभा करून दिलं पाहिजे, त्यांना पण आम्ही निवेदन देणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आमच्या कोल्हापुरी चप्पल आता जगप्रसिद्ध, जग पुढं कसं जावं ह्याच्यासाठी आमचा फार मोठा प्रयत्न चालू आहे. आणि ह्याची आमची आता पुढची पिढी आमची ह्याच्यात पूर्ण ह्याच्यात अभ्यासू आणि चांगली वृत्तीची झाली पाहिजे, हे आम्ही प्रयत्न करत आहोत.
GI tag मिळाला असतानाही कोल्हापुरी चपलेबाबत कोणीही उठून प्रश्नचिन्ह निर्माण करतंय, याला 7 दशकाची परंपरा आहे. असं असताना संघटना म्हणून काय भूमिका आहे का आपली?
आपली आता चर्मकार संघटनेमध्ये आम्ही एकत्र काम करत आहोत आणि ह्याच्यासाठी आम्ही एकत्र मिळून आम्ही एक क्लस्टर उभा करून ह्याची संघटित आम्ही करण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा. आणि हे आमच्या शासनाकडून पण आम्हाला थोडी मदत मिळत आहे आणि ते आम्ही पुढं काम चालू ठेवणार.
यापुढे असे प्रकार होऊ नये म्हणून काय करणार आहात का?
याच्या नाही, ह्यापुढे होऊ नये म्हणून आम्ही आता असं आमचा ब्रँड आणि पॅटर्न तयार करण्याच्या मार्गावर आहे. आम्ही आता आमचा स्वतःचा पॅटर्न मिळवण्याच्या मार्गावर आहे. आमच्या सगळे लोक एकत्र येऊन आम्ही एक मोठं काम चालू आहे.
संबंधित व्यक्तीनं दिलेल्या खुलासावर तुम्ही समाधानी आहे का?
आता त्यानं त्याला व्यक्त त्यानं केलेलं त्याच्यावर आम्ही समाधान नाही आहे. त्यानं जे
मग काय करणार आहे पुढं?
आम्ही त्यांना त्यांना आम्ही सांगितलं ना, त्यांना व्हिडिओ करायला सांगितलं ना त्यांना.
समाधानी नाही तर काय करणार आहे?
त्यांना आम्ही सांगितलं आहे, समजावून सांगणार आम्ही सांगायचं काम करणार आम्ही की बाबा हे असं आहे आणि असं आहे, ही कोल्हापुरी चप्पल अशी आणि असं आहे, ह्याच्यावर कोणीही चुकीचं व्यक्ती काढू नये, कुणीही आमच्या समाजाला त्यांनी तोंड देणं हे करू नये, हे आम्हाला बोलायचं आहे. आणि बरेच जणांना असे उद्या आज बोलेल, उद्या काय तर बोलेल की कोल्हापुरीबद्दल चप्पल आमची बदनामी व्हायला न.
मग अशा लोकांना काय नेमका
यावर प्रतिक्रिया देताना अनुराग कोकितकर याने एका पॉडकास्टला इंटरव्ह्यू देताना आपल्याकडून अनावधानाने कोल्हापुरी चप्पलबद्दल विधान गेलं, याबद्दल मी कोल्हापूरवासियांची माफी मागतो, असं त्यानं म्हटलंय.
असं झालं होतं की एका पॉडकास्टवरती मला गेस्ट म्हणून बोलवलं होतं. माझं नाव अनुराग कोकितकर आहे. गेले 10-15 वर्ष मी कोल्हापुरी चप्पलला एक आंतरराष्ट्रीय दर्जा मिळावा यासाठी स्वतः प्रयत्न करत आहे आणि यामध्ये कायमच मला कोल्हापुरातले जे चप्पल व्यावसायिक बांधव आहेत त्यांनी नेहमी मदत केलेली आहे. पॉडकास्टमध्ये बोलताना अनावधाने असं अर्धवाक्य माझ्याकडून आलं की आज कोल्हापुरी चप्पलचा फार फेक आणि डुप्लिकेट कॉपीज सगळीकडे भारतभर पसरलेल्या आहेत आणि मार्केटमध्ये त्याचा सुळसुळाट झालेला आहे. मार्केट याचा अर्थ मला असं म्हणायचं होतं की कोल्हापूर शहर सोडून ज्या बाहेर चप्पल बनतायत त्या फेक आहेत, त्या सगळ्या डुप्लिकेट झालेल्या आहेत आणि त्यामुळे आमच्या ओरिजिनल कोल्हापुरी चप्पलच्या मार्केटवरती आज प्रॉब्लेम यायला सुरुवात झालेली आहे. लोकांना इथं आल्यावरती शंका येतात. तर मला म्हणायचं इतकंच होतं की त्यासाठी आम्ही सर्वांनी शासनाने मिळून एक प्रयत्न करण्याच्या गरजेचं आहे, ज्यामध्ये सगळ्या नागरिकांना पण कळेल की कोल्हापुरी चप्पल मार्केटमध्ये जशा ओरिजिनल चप्पल मिळतात तशाच ओरिजिनल चप्पल सर्व भारतभर मिळाल्या तर ती कोल्हापूर चप्पलची कला टिकून राहील.
प्राडा कंपनी बद्दल पण तुम्ही वादग्रस्त वक्तव्य केलं.
बरोबर.
असं झालं होतं की प्राडाने जो रॅम्पवॉकवरती चप्पल वापरलेली आहे किंवा जे डिझाईन कॉपी केलेलं आहे ते कोल्हापुरी चप्पलचं डिझाईन आहे असा एक मतप्रवाह झाला होता. तर त्यावरती माझ्याकडे आलेल्या माहितीप्रमाणे आणि मी जो व्हिडिओ बघितला होता त्याप्रमाणे मला असं दिसलं की थोडीशी माझी माहिती कमी पडली होती आणि मी असंही बोललो होतो की त्या चप्पलला कान नाही आहे, पण आपण जाऊन नीट बघितलं तर दिसेल की प्राडा या चप्पलनं वापरलेल्या डिझाईनमध्ये पण कान आहे आणि कान हा जगात फक्त कोल्हापुरी चप्पलच्याच डिझाईनला असतो. त्यामुळे ते वाक्य मी नक्कीच मान्य करेन की ते अनावधानाने माझ्याकडून गेलं होतं. आज आमच्या बांधवांकडून इथून एक एकत्रित प्रयत्न होऊन आम्ही प्रयत्न करतोय की ही प्राडा कंपनीला पण त्या गोष्टीची जाणीव व्हावी आणि इथून पुढे कोल्हापुरी चप्पलची कोणी कॉपी करू नये. जे काही होईल, जे काही ऑथेंटिक कोल्हापुरीचं काम होईल ते फक्त आमच्या कोल्हापुरातूनच व्हावं यासाठी आमचे प्रयत्न चालू.
तुम्ही कोल्हापूरचेच आहात, तुम्हाला कोल्हापुरी चप्पल वर्षानुवर्ष माहीत आहे. असं असताना देखील तुम्ही ही कोल्हापूरची चप्पल नाही असं तुम्ही वादग्रस्त वक्तव्य करताय आणि तुम्हाला जाब विचारल्यानंतर तुम्ही हे क्लेरिफिकेशन देताय, हे कितपत योग्य आहे? म्हणजे कोल्हापुरी माणूसच कुठंतरी हे कोल्हापुरी चप्पल हे करण्यात
नेमकं तुम्हाला काय यामध्ये यात काय त्रुटी तुम्हाला जाणवल्या होत्या जेणेकरून तुम्ही?
यामध्ये तुम्ही काय दोष का?
हे वाटतंय का तुम्हाला?
तर असं आहे, मी पण एक माणूसच आहे, चुका होत असतात. जो पॉडकास्ट झाला तो अगदी प्राडाचा व्हिडिओ आणि ती न्यूज आल्यानंतर लगेच 2-4 दिवसामध्ये आला होता. त्याचे अर्धवट व्हिडिओ सगळीकडे सोशल मीडियावरती पसरले होते. मी त्या व्हिडिओमध्ये इतकंही व्यवस्थित बोललोय की कोल्हापुरी चप्पलला कान हा जो प्रकार असतो, कान हा जो प्रकार आहे ही कोल्हापुरी चप्पलची ओळख आहे. जो व्हिडिओ माझ्यापर्यंत आला होता त्या व्हिडिओमध्ये हा जो पट्टा आहे तो डायरेक्ट ह्यात खोचलेला होता. त्यामुळे माझं असं मत होतं की जोपर्यंत त्याला तुम्ही कान ही ओळख देत नाही तोपर्यंत ती कोल्हापुरी होऊ शकणार नाही. पण नंतर जेव्हा मला इथल्या बांधवांनी तो व्हिडिओ पाठवले की ज्यामध्ये त्यात कान पण दिसत आहेत, तेव्हा मी स्वतःहून येऊन ती चूक मान्य केली. आणि माणूस चुकत असतो, चूक मान्य करणं जास्त गरजेचं आहे. ती मी मान्य केली की माझ्या अनावधानाने मी ते म्हटलं होतं. आणि आज असं आहे की प्राडाने ती कोल्हापुरी चप्पलचं डिझाईन कॉपी केलेलं आहे हे आपल्याला दिसतंय.
कोल्हापूर चपलेला 7 दशकांची परंपरा आहे आपल्याकडे. राजर्षी शाहू महाराजांनी राजाश्रय दिला आहे. त्या संदर्भात आपण असं वादग्रस्त वक्तव्य केला, याबद्दल तुम्ही माफी मागावी अशी कारागिरांची मागणी आहे. आपण माफी मागणार आहात?
ते सगळं आमचं सर झालेलं आहे. मी त्यांच्यासमोर समक्ष सगळ्या गोष्टी बोललेलो आहे. आत्ताचा ह्या व्हिडिओचा मुद्दा हा होता की जो माझ्यामुळे गैरसमज पसरत होता तो गैरसमज दूर व्हावा, जे की मला वाटतं आत्ता मी जे वक्तव्य दिलं त्यातून नक्की होईल.
तुम्ही ऑनलाईन कोल्हापूर चप्पल विकताय ह्या मार्केटमध्ये घेऊन, असं देखील तिथल्या काही लोकांनी सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, यामध्ये तुमचा स्वार्थ होता का या बोलण्यामागं आणि तुम्ही माफी मागणार आहेत का, का माफी मागितली आहे का?
या पाठीमागं अजून कोणी आहे का किंवा?
नाही, ह्या बिझनेसमधून बाहेर पडून मला 4 वर्ष झालेली आहेत. मी 10 ते 12 वर्ष ह्या बिझनेसला किंवा कोल्हापुरी चप्पलला आंतरराष्ट्रीय दर्जा मिळावा यासाठी खूप प्रयत्न केले, पण बऱ्याचशा परिस्थिती असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं कोविडचा जो कारण निघालं त्यामध्ये आम्हाला थोडे फायनान्शियल लॉस झाले आणि त्यामुळे आम्हाला हा बिझनेस बंद करावा लागला. त्यामुळे त्या पॉडकास्टमधून मला फायदा व्हावा किंवा दुसऱ्या कोणाचं नुकसान व्हावं हा मुद्दा कोणीच काढू शकत नाही, कारण माझा स्वतःचा आत्ता कोल्हापुरीचा बिझनेस नाही आहे.
तुम्ही माफी मागितलेली आहे या वादग्रस्त वक्तव्यावर?
ठीक, बस.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.